महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील असे एक हिल स्टेशन जे की खूप फेमस असून टुरिस्ट तिथे वर्षभर भेट देतात. समुद्रसपाटीपासून सुमारे तेराशे बहात्तर मीटर उंचीवर पश्चिम घाटांच्या रांगेत वसलेले असे हे महाबळेश्वर हे हिल स्टेशन महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखले जाते. येथील निसर्ग सौंदर्य तसेच खंडाळा, लोणावळा किंवा माथेरानप्रमाणे या ठिकाणी असलेले विविध पॉईंट्स खूपच आकर्षक आहेत. येथील प्रमुख आकर्षण असलेली तीन मंदिरे, त्यातील महत्त्वाचे म्हणजे ओल्ड mahabaleshwar temple. रुद्राक्षाच्या रूपात लिंग असलेले हे मंदिर असल्याने या मंदिराला खूप धार्मिक महत्त्व आहे. हे ते ठिकाण आहे जिथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी गरजूंना सोने दान करण्यासाठी तुलादान केले होते. मंदिराचे वातावरण शांत आणि प्रसन्न आहे. मंदिर परिसर सुस्थितीत आणि स्वच्छ आहे. धार्मिक वातावरणात ध्यान करण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. येथे असलेले दुसरे मंदिर म्हणजे पंचगंगा मंदिर. हे मंदिर कृष्णा, कोयना, गायत्री, सावित्री, वेण्णा, सरस्वती आणि भागीरथी या सात नद्यांचे उगमस्थान आहे. त्यापैकी पहिल्या पाच नद्या बाराही महिने वाहत असतात. सरस्वतीचा ओहोळ साठ वर्षांनी तर भागीरथीचा ओहोळ दर बारा वर्षांनी दर्शन देतो. हे मंदिर सुमारे साडेचार हजार वर्षांपूर्वीचे असून देखील खूप सुंदर आहे. येथून बाहेर पडल्यावर कृष्णा नदी स्वतंत्र वाहते. तेथे कृष्णाबाई हे स्वतंत्र मंदिर आहे. पंचगंगा मंदिराच्या पाठीमागे अगदी जवळच हे मंदिर आहे आणि येथून पूर्ण कृष्णादरी पाहता येते. तसेच येथे आजूबाजूच्या परिसरात छोटे मोठे बरेच पॉइंट्स आहेत जे आपल्याला एका दिवसामध्ये सहज कव्हर करता येण्यासारखे आहेत. त्यातील एक म्हणजे लिंगमाला वॉटरफॉल. तिथे जाण्यासाठी पंधरा वीस मिनिटांचा पाथ आहे. तेवढे चालून गेल्यावर खूप सुंदर असा वॉटरफॉल पाहायला मिळतो. अजून एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचे ठिकाण जे की महाबळेश्वरपासून वीस किलोमीटरवर आहे ते म्हणजे प्रतापगड किल्ला. तर त्याचे डिटेल्स पाहण्यासाठी याचा प्रिव्हियस व्हिडिओ नक्की पहा.